हापूस आंब्याचा सुवर्ण खजिना, रत्नागिरी आणि देवगडचा खास. काय मंडळी, कसे आहात सगळे? मी तुमचा मित्र राज आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा प्रवासाला जिथे फक्त गोडवा, सुगंध आणि समाधान आहे. आपण बोलणार आहोत फळांच्या राजाबद्दल. हो, बरोबर ओळखलंत, आपला लाडका हापूस आंबा. पण थांबा, नुसता हापूस नाही, तर खास रत्नागिरी आणि देवगडचा हापूस, ज्याची चव घेतल्यावर तुम्ही म्हणाल, यार, जन्नत दुसरीकडे कुठे नाही, इथेच आहे. खरंच सांगतो, या आंब्याची गोष्टच निराळी आहे. जगात भारी, आपला हापूसच न्यारी. या व्हिडिओमध्ये आपण हापूस आंब्याच्या प्रत्येक पैलूला जवळून बघणार आहोत. त्याची ओळख, त्याचा इतिहास, रत्नागिरी आणि देवगडच्या हापूसमध्ये नेमका काय फरक आहे, तिथलं हवामान आणि माती त्याला कसं घडवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवनात या आंब्याचं काय स्थान आहे. अरे हो, आणि नुसती माहिती नाही देणार, तर तोंडाला पाणी सुटेल अशा गोष्टी सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आंब्याचे शौकीन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कमरपट्टा घट्ट बांधा, कारण हा आंब्याचा प्रवास खूपच रसरशीत होणार आहे. तर मित्रांनो, तयार आहात ना या सोनेरी खजिन्याच्या सफरीसाठी? मला खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला लगेच बाजारात जाऊन हापूस खरेदी करायची इच्छा होईल आणि व्हायलाच पाहिजे, कारण हापूस म्हणजे फक्त फळ नाही, ती एक भावना आहे, एक परंपरा आहे, आपल्या कोकणची शान आहे. चला तर मग, जास्त वेळ न दवडता सुरू करूया आपल्या हापूस आंब्याच्या गोष्टी. पहिल्यांदा बघूया की हा आंबा एवढा स्पेशल का आहे. Let's go. Alphonso आंब्याची वैशिष्ट्ये. हा राजा माणूस एवढा फेमस का आहे? तर मंडळी, सगळ्यात पहिला प्रश्न, हापूस आंबा म्हणजे नेमका काय प्रकार आहे? अरे यार, हा फक्त एक आंबा नाहीये, हा तर आंब्यांच्या दुनियेतला सुपरस्टार आहे, आपला सल्लूभाई. याची चव, याचा सुगंध, याचा रुबाबच वेगळा असतो. लोक वर्षभर वाट बघतात राव की कधी एकदा हापूस बाजारात येतोय आणि कधी एकदा आपण त्यावर तुटून पडतोय. याला किंग ऑफ मंगो म्हणतात ते उगाच नाही. याची सर जगातल्या कुठल्याच आंब्याला नाही. लिहून घ्या माझ्याकडून. याची एक फोड जरी तोंडात टाकली ना, तर असं वाटतं की थेट स्वर्गात आलोय. बाकीचे आंबे म्हणजे नुसते डेकोरेशन पीस, खरा हिरो तर आपला हापूसच. आता बोलूया याच्या चवीबद्दल. काही लोक म्हणतात गोड, काही म्हणतात आंबट गोड. मी म्हणतो, याची चव म्हणजे एक जादू आहे राव. पहिला घास घेताना जो गोडवा जिभेवर रेंगाळतो ना, तो थेट काळजाला भेटतो. आणि नुसता गोडवा नाही, तर त्यात एक अशी छुपी नजाकत असते जी तुम्हाला विचार करायला लावते की अरे देवा, हे काय अमृत खाल्लं मी. काही आंब्यांचा गोडवा कसा नुसता घशाला धरतो, पण हापूसचा गोडवा एकदम मुलायम, रिच असतो. तो खाल्ल्यावर जी तृप्ती मिळते ना, ती शब्दात सांगणं म्हणजे अवघडच काम आहे. असं वाटतं की निसर्गाने सगळं प्रेम एकत्र करून या फळात भरले. आणि सुगंधाचं काय सांगू तुम्हाला.
अरे, हापूस घरात आणला ना की नुसता डबा उघडायची देर असते, अख्खं घर त्याच्या सुगंधाने दरवळून जातं. शेजारच्यांच्या पण नाकात वास जातो आणि ते पण विचारतात, काय राजभाऊ, आज हापूस पार्टी आहे वाटतं घरी? इतका जबरदस्त असतो याचा सुगंध. तो नुसता नाकाला नाही तर थेट मनाला शांत करतो. कधी कधी तर असं वाटतं की हा सुगंध बाटलीत भरून ठेवावा आणि वर्षभर त्याचा आनंद घ्यावा. हा सुगंधच त्याची अर्धी ओळख आहे. हापूस ओळखायचा असेल तर आधी त्याचा वास घ्या, मग बाकीच्या गोष्टी. आता वळूया याच्या टेक्स्चरकडे, म्हणजे त्याच्या गराकडे. काही आंबे कसे धागे धागे असलेले असतात, खाताना सगळी तारंबळ उडते. पण आपला हापूस एकदम सॉफ्ट, लोण्यासारखा गर असतो याचा. तोंडात टाकताच विरघळतो राव. अजिबात फायबर नाही, म्हणजे धागे जवळपास नसतात. त्यामुळे लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळेजण आरामात खाऊ शकतात. आणि याचा रस, अरे देवा, तो रस म्हणजे निव्वळ अमृत. घट्ट, दाटसर आणि पिवळा धम्मक. नुसता रस पिऊन पण पोट भरतं आणि मन पण. खरा हापूस ओळखायची ही पण एक खूण आहे. दिसण्यात पण आपला हापूस एकदम हिरो आहे. त्याचा तो केशरी पिवळा रंग, त्यावर अधूनमधून येणारी लालसर जाख बघताक्षणी डोळ्यांना एक वेगळाच गारवा मिळतो. आकार पण असा की हातात अगदी व्यवस्थित मावतो. काहीजण तर म्हणतात की हापूसचा रंग सूर्याच्या किरणांसारखा असतो, एकदम तेजस्वी आणि आकर्षक. त्याची साल पण पातळ आणि मुलायम असते, त्यामुळे तो कापायला आणि खायला पण सोपा जातो. खरंच देवाने याला बनवताना खूप विचार केला असणार, प्रत्येक गोष्टीत परफेक्ट. तर मित्रांनो, म्हणूनच हापूसला फळांचा राजा म्हणतात. याची चव, सुगंध, रंग, रूप सगळंच एकदम अव्वल दर्जाचं. याच्या पुढे बाकीचे सगळे फिके पडतात. हा फक्त एक आंबा नाही, तर आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. याच्यासाठी लोक काय काय करत नाहीत. लांबून लांबून मागवतात, गिफ्ट म्हणून देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबासोबत बसून याचा आनंद घेतात. हापूसची क्रेज वेगळी आहे आणि ती अशीच राहणार, कारण हापूस म्हणजे हापूस असतो, त्याला तोड नाही. रत्नागिरी हापूस, समुद्राच्या कुशीतला मातीचा लाडका. चला मंडळी, आता जरा रत्नागिरीच्या हापूसची कुंडली बघूया. रत्नागिरी जिल्हा म्हणजे आपल्या कोकण किनारपट्टीवरचा एक हिरा आणि याच रत्नागिरीच्या कुशीत जन्म आपला जगप्रसिद्ध हापूस आंबा. इथलं हवामान, इथली माती, इथला समुद्रकिनारा या सगळ्या गोष्टी मिळून रत्नागिरीच्या हापूसला एक खास ओळख देतात. उगाच नाही लोकं रत्नागिरी हापूससाठी एवढे दिवानं. इथल्या प्रत्येक गोष्टीत काहीतरी जादू आहे, जी थेट आंब्याच्या चवीत उतरते. रत्नागिरीला लाभलेला समुद्रकिनारा आणि तिथलं दमट हवामान हापूस आंब्यासाठी एकदम परफेक्ट सेटिंग आहे भाऊ.
समुद्रावरून येणारे खारे वारे, हवेतला तो दमटपणा, हे सगळं आंब्याच्या वाढीसाठी आणि त्याच्या विशिष्ट चवीसाठी खूप महत्वाचं ठरतं. विचार करा ना, एका बाजूला अथांग पसरलेला समुद्र आणि दुसऱ्या बाजूला हिरवीगार आंब्याची झाडं. काय नजारा असेल तो! हे हवामान आंब्याला एक नैसर्गिक गोडवा आणि एक वेगळाच फ्लेवर देतं, जो दुसरीकडे कुठे मिळत नाही. त्यामुळे रत्नागिरीचा हापूस खाताना तुम्हाला समुद्राची एक हलकीशी आठवण नक्की येईल. आता बोलूया इथल्या जमिनीबद्दल, म्हणजे मातीबद्दल. रत्नागिरीची लाल माती, ज्याला जांभा दगड पण म्हणतात, ती हापूस आंब्यासाठी वरदान आहे. ही माती पाणी धरून ठेवते, पण त्याच वेळी पाण्याचा निचरा पण चांगला करते, जे आंब्याच्या झाडासाठी खूप गरजेचं असतं. या मातीत असलेले खनिज घटक आंब्याच्या फळाला पोषण देतात, ज्यामुळे त्याची चव आणि प्रत सुधारते. ही लाल माती आणि उष्ण दमट हवामान हे कॉम्बिनेशन म्हणजे रत्नागिरी हापूसच्या यशाचं खरं रहस्य आहे. ही माती जणू काही आईसारखी या आंब्याची काळजी घेते. रत्नागिरीचे हवामान साधारणपणे उष्ण आणि दमट असतं. भरपूर सूर्यप्रकाश आणि पावसाळ्यात चांगला पाऊस, हे सगळं आंब्याच्या झाडांना भरभरून फळं द्यायला मदत करतं. आंब्याला मोहोर येण्यापासून ते फळ तयार होईपर्यंत प्रत्येक टप्प्यावर हवामानाचा योग्य साथ मिळणं गरजेचं असतं आणि रत्नागिरीमध्ये निसर्ग ही साथ अगदी व्यवस्थित देतो. त्यामुळे इथला आंबा आकाराने मोठा, रंगाने आकर्षक आणि चवीला अप्रतिम लागतो. निसर्गाचा हा आशीर्वादच रत्नागिरी हापूसला खास बनवतो. रत्नागिरी हापूसची काही खास वैशिष्ट्ये आहेत, जी त्याला इतरांपेक्षा वेगळं ठरवतात. याची साल थोडी पातळ असते, गर एकदम केशरी आणि घट्ट असतो. याचा सुगंध तीव्र पण खूप आल्हाददायक असतो. काही जण म्हणतात की रत्नागिरी हापूसमध्ये एक विशिष्ट प्रकारची ॲसिडिटी असते, जी त्याच्या गोडव्याला बॅलन्स करते आणि त्याला एक युनिक चव देते. हा आंबा साधारणपणे मार्च ते मे या काळात बाजारात येतो आणि त्याची मागणी प्रचंड असते. लोकं अक्षरशः वाट बघत असतात. आणि हो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रत्नागिरी हापूसला भौगोलिक मानांकन म्हणजे GI, geographical indication tag मिळालेला आहे. याचा अर्थ काय? तर रत्नागिरीच्या विशिष्ट भौगोलिक परिस्थितीत तयार होणारा हापूसच खरा रत्नागिरी हापूस म्हणून ओळखला जातो. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची चांगली किंमत मिळते आणि ग्राहकांना पण अस्सल हापूस ओळखायला मदत होते. हा GI tag म्हणजे रत्नागिरी हापूसच्या गुणवत्तेवर मारलेला शिक्का आहे. त्यामुळे पुढच्या वेळी रत्नागिरी हापूस घेताना हा टॅग नक्की तपासा. मंडळी, रत्नागिरीची सफर तर झाली. आता जरा गाडी वळवूया देवगडकडे. देवगड हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक महत्वाचं ठिकाण आणि हापूस आंब्याच्या बाबतीत याचं नाव रत्नागिरीच्या बरोबरीने घेतलं जातं. इथला हापूस म्हणजे एकदम हाय क्लास क्वालिटीचा माल. राव, देवगडचा हापूस खाल्ला नाही तर तुम्ही आंब्याची खरी मजा घेतलीच नाही, असं काही लोक म्हणतात. आणि त्यात काही खोटं नाही, कारण देवगडच्या हापूसची चव, त्याचा सुगंध, त्याचा आकार सगळंच एकदम टॉप लेव्हलचं असतं.
देवगडचा हापूस इतका उच्च प्रतीचा का मानला जातो? यामागे पण तिथलं खास हवामान आणि जमीनच आहे. देवगडचा परिसर पण कोकण किनारपट्टीवरच येतो, पण इथल्या हवामानात आणि मातीत सूक्ष्म फरक आहेत, जे देवगडच्या हापूसला त्याची वेगळी ओळख देतात. इथले शेतकरी पण पिढ्यानपिढ्या हापूसची लागवड करत आले आहेत आणि त्यांनी ती कला अगदी जपून ठेवली आहे. त्यामुळे देवगडच्या आंब्यात तुम्हाला एक प्रकारची रॉयल्टी जाणवेल. आता तुम्ही म्हणाल, रत्नागिरी आणि देवगडच्या हापूसमध्ये नेमका काय फरक असतो? तर बघा, हा फरक खूप सूक्ष्म असतो आणि तो ओळखायला एकदम पारखी नजर लागते. काही तज्ज्ञ सांगतात की देवगडचा हापूस आकाराने थोडा मोठा आणि अधिक गोलसर असतो. त्याची साल रत्नागिरी हापूसपेक्षा किंचित जाड असू शकते, ज्यामुळे तो टिकायला थोडा जास्त मदत करतो. चवीमध्ये पण थोडा फरक असतो. देवगडचा हापूस काही वेळा जास्त गोड आणि कमी आंबटपणा असलेला जाणवतो. पण एक गोष्ट नक्की नक्की, दोन्ही ठिकाणचे आंबे चवीला अफलातूनच असतात. देवगडच्या विशिष्ट सूक्ष्म हवामानाचा पण या आंब्याच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होतो. इथली जमीन, हवेतील आर्द्रता, तापमान आणि सूर्यप्रकाशाचं प्रमाण हे सगळं मिळून देवगडच्या हापूसला एक खास टच देतं. इथल्या काही वाड्या तर अशा आहेत जिथे वर्षानुवर्षे उत्तम प्रतीचाच आंबा पिकतो. हे निसर्गाचं एक गणित आहे, जे देवगडच्या शेतकऱ्यांनी अगदी बरोबर ओळखलं आहे. त्यामुळेच देवगडचा हापूस म्हणजे प्रीमियम क्वालिटी हे समीकरणच बनलंय. देवगडचे शेतकरी आपल्या आंब्याच्या बागांची खूप काळजी घेतात. झाडाला खतपाणी देण्यापासून ते फळांची काढणी आणि पॅकिंगपर्यंत प्रत्येक गोष्टीत ते खूप बारकाईने लक्ष देतात. त्यांच्यासाठी हापूस म्हणजे फक्त पीक नाही, तर ती त्यांची शान आहे, त्यांची ओळख आहे. ही मेहनत आणि समर्पणच देवगडच्या हापूसला जगात सर्वोत्तम बनवण्यासाठी मदत करते. ते म्हणतात ना, मेहनतीचं फळ नेहमीच गोड असतं आणि देवगडच्या हापूसच्या बाबतीत हे अगदी खरं आहे. देवगड हापूसची मागणी फक्त भारताच नाही, तर परदेशात पण खूप आहे. इथला आंबा निर्यात पण मोठ्या प्रमाणात होतो. त्याची टिकवण क्षमता आणि आकर्षक रंग यामुळे निर्यातीसाठी तो अधिक पसंतीचा ठरतो. देवगडच्या नावाने अनेकजण साधा आंबा पण विकण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच अस्सल देवगड हापूस ओळखणं महत्वाचं आहे. देवगडच्या शेतकऱ्यांनी पण आता स्वतःचे ब्रँड तयार करायला सुरुवात केली आहे, जेणेकरून ग्राहकांना खात्रीशीर माल मिळेल. तर मित्रांनो, देवगडचा हापूस म्हणजे एक अनुभव आहे जो एकदा तरी घ्यायलाच हवा. तर मंडळी, आतापर्यंत आपण हापूस आंब्याच्या चवीची आणि सुगंधाची तारीफ केली, पण हा राजा आंबा शेतात कसा तयार होतो याची पण एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. आंबा उगवणं म्हणजे काय वाटतं तुम्हाला? बिया टाकल्या आणि झाड आलं? अरे नाही रे बाबा, यासाठी खूप मेहनत, खूप अभ्यास आणि खूप संयम लागतो. शेतकऱ्याचा घाम आणि निसर्गाची कृपा, तेव्हा कुठे जाऊन हापूस आंब्याचे एक फळ तयार होतं. चला, जरा या लागवडीच्या प्रक्रियेवर पण एक नजर टाकूया.
सगळ्यात आधी लागते ती योग्य जमीन. हापूस आंब्यासाठी लालसर जांभी माती उत्तम मानली जाते. ही माती कोकणात मोठ्या प्रमाणात आढळते. जमीन चांगली भुसभुशीत असावी लागते आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा निचरा चांगला होणारी असावी लागते, कारण आंब्याच्या झाडाच्या मुळाशी पाणी साचून राहिलं तर झाड खराब होऊ शकतं. त्यामुळे जमिनीची निवड आणि तिची मशागत हा लागवडीतला पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे. जशी मजबूत इमारत बांधायला पाया मजबूत लागतो, तसंच काहीसं. जमीन तयार झाली की मग आंब्याच्या कलमांची लागवड केली जाते. हो, हापूस आंबा बियांपासून नाही तर कलमांपासून तयार होतो. चांगल्या जातीच्या आंब्याच्या झाडाची फांदी दुसऱ्या रोपावर कलम करून नवीन रोप तयार केलं जातं. यामुळे आंब्याची गुणवत्ता आणि चव टिकून राहते. ही कलमं योग्य अंतरावर लावली जातात, जेणेकरून झाडांना वाढायला पुरेशी जागा मिळेल आणि सूर्यप्रकाश पण व्यवस्थित मिळेल. लहान रोपांची खूप काळजी घ्यावी लागते, जशी आपण लहान मुलांची घेतो अगदी तसंच. आंब्याच्या झाडांना नियमित पाणी आणि खत देणं पण खूप गरजेचं असतं. सुरुवातीच्या काळात रोपांना पाण्याची जास्त गरज असते. झाड मोठं झाल्यावर त्याला गरजेनुसार पाणी दिलं जातं. खतांच्या बाबतीत पण सेंद्रिय खतांना जास्त प्राधान्य दिलं जातं, ज्यामुळे जमिनीचा कस टिकून राहतो आणि आंब्याची चव पण नैसर्गिक राहते. रासायनिक खतं आणि औषधं यांचा वापर जपूनच करावा लागतो, नाहीतर मग काय, चवीत फरक पडणारच ना. सगळं काही बॅलन्समध्ये असावं लागतं. आंब्याच्या झाडांवर अनेक प्रकारचे कीड आणि रोग पण येऊ शकतात, त्यामुळे शेतकऱ्यांना सतत दक्ष राहावं लागतं. नियमितपणे झाडांची पाहणी करणं, रोगाची लक्षणं दिसल्यास त्यावर योग्य उपाययोजना करणं हे काम खूप जबाबदारीचं असतं. कधी कधी अवकाळी पाऊस किंवा जास्त थंडी यामुळे पण आंब्याच्या पिकाचं नुकसान होतं. निसर्गाच्या या लहरीपणाचा सामना करतच शेतकऱ्याला आपलं पीक वाचवावं लागतं. हे म्हणजे रोजची एक लढाईच असते त्यांच्यासाठी. आणि मग येतो तो सगळ्यात महत्त्वाचा काळ, आंब्याला मोहोर येण्यापासून ते फळ तयार होईपर्यंतचा. साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आंब्याला मोहोर यायला सुरुवात होते आणि मग हळूहळू छोटी छोटी फळं लागायला लागतात. ही फळं मोठी व्हायला आणि पिकायला जवळपास 3 ते 4 महिने लागतात. हा काळ शेतकऱ्यासाठी खूप कसोटीचा असतो. तो डोळ्यात तेल घालून आपल्या बागेची राखण करतो आणि मग जेव्हा झाडांवर पिवळे धम्मक रसरशीत आंबे लटकलेले दिसतात, तेव्हा त्याच्या मेहनतीचं सोनं होतं. हा आनंद शब्दात नाही सांगता येणार. मंडळी, आपण हापूस आंब्याची एवढी स्तुती करतो, पण ज्या शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे हा आंबा आपल्यापर्यंत पोहोचतो, त्यांच्यासाठी हापूसचं काय महत्त्व आहे हे जाणून घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. खरं सांगायचं तर कोकणातल्या अनेक शेतकऱ्यांसाठी हापूस आंबा म्हणजे फक्त एक फळ नाही, तर त्यांच्या उदरनिर्वाहाचं, त्यांच्या प्रगतीचं एक महत्त्वाचं साधन आहे. हापूस म्हणजे त्यांच्यासाठी सोनं पिकवणारी शेती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हापूस आंब्याला मिळणारी किंमत.
इतर जातींच्या आंब्यांच्या तुलनेत हापूसला बाजारात खूप चांगला भाव मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळायला मदत होते. एकरी उत्पन्न पण चांगलं मिळतं, जर बागेची व्यवस्थित निगा राखली तर. हापूसच्या एका पेटीची किंमत ऐकून कधी कधी आपले डोळे पण मोठे होतात. पण त्यामागे शेतकऱ्याची वर्षभराची मेहनत आणि गुंतवणूक असते, हे विसरून चालणार नाही. हा पैसा थेट शेतकऱ्याच्या हातात जातो, ज्यामुळे त्याचं जीवनमान सुधारायला मदत होते. हापूस आंब्याची मागणी फक्त आपल्या देशातच नाही, तर परदेशात पण खूप आहे. अमेरिका, युरोप, मध्य पूर्व आशिया, जपान अशा अनेक देशांमध्ये आपला हापूस मोठ्या प्रमाणात निर्यात होतो. या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे शेतकऱ्यांना अजून चांगला भाव मिळण्याची संधी मिळते. अर्थात निर्यातीसाठी आंब्याची गुणवत्ता खूप चांगली असावी लागते. पॅकिंगचे नियम पाळावे लागतात, पण यातून मिळणारा परकीय चलन देशासाठी पण फायद्याचं ठरतं. आपला हापूस आता ग्लोबल झालाय राव. कोकण पट्ट्यातल्या हजारो कुटुंबांचं घर या हापूस आंब्याच्या शेतीवर चालतं. शेतीमध्ये काम करणारे मजूर, आंब्याची वाहतूक करणारे, पॅकिंग करणारे, विक्री करणारे अशा अनेक लोकांना यातून रोजगार मिळतो. त्यामुळे हापूस आंबा हा फक्त शेतकऱ्यासाठीच नाही, तर संपूर्ण कोकणच्या अर्थव्यवस्थेसाठी एक महत्त्वाचा घटक आहे. जेव्हा आंब्याचा मौसम चांगला असतो, तेव्हा कोकणात एक वेगळीच आर्थिक उलाढाल बघायला मिळते. सगळीकडे आनंदी आनंद असतो. सरकार आणि विविध संस्था पण हापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक योजना राबवतात. GI tag मिळाल्यामुळे आता रत्नागिरी आणि देवगडच्या हापूसला एक वेगळी ओळख मिळाली आहे, ज्यामुळे बनावट आंब्यांच्या विक्रीला आळा बसतो आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची योग्य किंमत मिळते. तसेच आधुनिक तंत्रज्ञान, लागवडीच्या नवीन पद्धती याबद्दल पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं. या सगळ्या प्रयत्नामुळे हापूस शेती अधिक फायदेशीर व्हायला मदत होत आहे. आणि सगळ्यात शेवटी पण महत्त्वाचं म्हणजे हापूसासारखं जगप्रसिद्ध फळ पिकवण्याचा जो अभिमान आणि समाधान शेतकऱ्याला मिळतं, त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. जेव्हा लोक त्यांच्या आंब्याची तारीफ करतात, तेव्हा शेतकऱ्याचा ऊर अभिमानाने भरून येतो. ही फक्त पैशाची गोष्ट नाही, तर ती एक प्रतिष्ठा आहे, एक परंपरा जपल्याचा आनंद आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही हापूस आंबा खाल, तेव्हा त्या शेतकऱ्याचे आभार मानायला विसरू नका, ज्याच्या कष्टामुळे हा सुवर्ण खजिना आपल्यापर्यंत पोहोचला आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी व देवगडचा हापूस आंबा म्हणजे निसर्गाने दिलेला एक सुवर्ण खजिना आहे, हे तर आता तुम्हाला पटलंच असेल. याची चव, याचा सुगंध, याचा इतिहास आणि शेतकऱ्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी मिळून याला जगातला सर्वोत्तम आंबा बनवतात. खरंच हापूस खाणं म्हणजे एक पर्वणीच असते. मला तर हा व्हिडिओ बनवतानाच कधी एकदा हापूस खायला मिळतोय असं झालंय. तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना? मग वाट कसली बघताय? जवळच्या मार्केटमध्ये जा आणि अस्सल हापूस घेऊन या.
आपण या व्हिडिओमध्ये हापूस आंब्याच्या अनेक गोष्टी पाहिल्या. त्याची वैशिष्ट्ये, रत्नागिरी आणि देवगडच्या हापूसमधला फरक, त्याची लागवड, शेतकऱ्यांसाठी त्याचे फायदे. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल. हापूस आंबा हा आपल्या महाराष्ट्राची, हा आपल्या कोकणची शान आहे आणि त्याची ही ओळख आपण सगळ्यांनी जपायला हवी. शेतकऱ्यांना पाठिंबा द्या, अस्सल हापूस खरेदी करा आणि या नैसर्गिक अमृतधायाचा मनसोक्त आनंद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर, कुटुंबासोबत शेअर करा. ज्यांना ज्यांना हापूस आवडतो त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच भारी भारी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त हापूस खा. धन्यवाद.